शुभ सकाळ सर्वांना. सकाळचे जे काम आहे ते पार पडलेले आहेत आणि आता झालेली आहे माझी पूजा. आणि आज जायचं आहे बाहेर, कारण मिस्टरांचं पण काम आहे आणि माझं पण काम आहे आणि मला थोडीशी शॉपिंग करायची आहे. आणि कसं त्यांचा बिझनेस असल्यामुळं त्यांना जास्त तर सहसा टाईम भेटत नाही. सुट्टी असली तरी काम जे आहे ते सुरूच राहतं. ड्युटीवाल्यांना सुट्टी काढली की एक दिवस जे आहे फ्री भेटतं. तर आता आमचं जसं काही बिझनेस आहे तर मला तसं त्यांच्या रुटीनप्रमाणे म्हणजे कामं जे आहे ते सगळे करावं लागतात. तर चला, आज काढलेला आहे कसा तरी टाईम आणि मला पण शॉपिंग करायची आहे, तर सकाळीच निघलेलो आहोत. आणि आज स्वयंपाक वगैरे काहीही केलेला नाही आहे घरी. आज सगळं जे आहे जेवण वगैरे बाहेर आणि कधीतरी जास्त काही. चला, सकाळचे वाजलेले आहेत 11. मस्त साऊथ स्पेशल नाश्ता केलेला आहे आणि मला जे आहे इडली, वडा आणि सांबार चटणी हेच जे जास्त नाश्ता आहे मी तेच करीत असते बाहेर गेल्यावर. आणि जास्त ऑइली पण नसतो आणि काही नाही. मिस्टरांनी घेतला होता मस्त उपमा. सकाळचा एकदम भारी नाश्ता केलेला आहे. तुम्ही सर्वजण पण या नाश्ता करायला. आणि आता निघलेला आहोत पुढच्या कामाला. जे मिस्टरांनी मिस्टरांचं काम करून घेतलं आहे, आता मला घ्यायचे आहेत काही ड्रेस, त्याच्यासाठी आलेलो आहोत साऊथच्या मॉलमध्ये. खूप मोठं दुकान आहे. असं इथं गेलं की पूर्ण आपल्याला जे पाहिजे वस्तू ती भेटते, कारण जेंट्स, लेडीज, पूर्ण लेकरापासून ते मोठ्या माणसापासून जे आहे ते खूप छान कपडे मिळतात आणि मिनिमम प्राईजमध्ये असतात. तर असे ड्रेस जे आहेत ते घेतले होते मी. आणि मग कधीतरीच टाईम भेटतो, त्याच्यामुळं जे दिवस आहे ते मस्त एन्जॉय करूनच बाहेरून येत असतो. तर चला, आता झालेली मी शॉपिंग, निघलेला आहोत बाहेर. आणि इथं घ्यायच्यात मला फ्रूट्स. आणि हे बोरं, हे बोरं कसे दिले?
काय येतं तुम्हाला?
टरबूज बी आले.
काय झालं? शेत चांगलं झालं का?
चिक्कू गोड आहेत ना पण?
हो, गोड आहेत. चिकू बाहेर कसं आहेत ना रे?
बस म्हणलं. चला, आता झालेले आहे दुपारच्या जेवणाची टाईम. तर मस्त साधं सुधं फ्रेश जेवण मागविलं होतं आणि एकदम दही राईस मस्त सुपर असं, कारण दह्याशिवाय तर जेवण असं जातच नाही ना. आता झालेला आहे उन्हाळा सुरू, तर मस्त गरमागरम जेवण केलेलं आहे आणि तुम्ही सर्वजण पण या दुपारचं जेवण करायला. जेवण झालं की चहा ते पाहिजेच. 4 वाजले होते म्हणून मस्त जेवण वगैरे करून चहा घेऊन निघलेलो आहोत घराकडे. आणि कडाक्याचं ऊन जे आहे, आमच्या इकडं झाडी पण तेवढीच आणि ऊन पण तेवढंच आहे. असं बाहेर पण बघू देईना झालं, इतकं ऊन जे आहे की नाही लागायला. आणि आता पहिलाच महिना आहे फेब्रुवारी महिना, आणि असे जनावराला ते पण पाण्याची भरपूर अशी परेशानी होती, भेटते पण परेशानी तर होतीच. पाण्याची कमतरता ते उन्हाळ्यामध्येच मोठ्या मोठ्या सिटीनं पण असतेच. आणि खूप पहाडी इलाका आहे आमच्या इकडं, तेवढं पाणी पण आटत नाही, पण तरी पण उन्हाळा म्हणल्यावर सगळ्याला सहन करावं लागतं.
चला, आता झालेले आहेत आज दिवसभरचं रुटीन जे आहे
दिवसभर सगळे जे कामं होती जरुरी ती पार पाडलेले आहेत आणि आज दिवसभरचं जे रुटीन होतं ते तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. कसं वाटलं काय नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता निघाला आहोत घराकडे. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. बाय.